प्रभाग 3 मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार यांनी अयोध्यानगर त्रिकोणी बंगला परिसरात झंझावती प्रचार दौरा केलाय. या प्रचार दौऱ्याला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद लाभत असून यंदाही प्रभाग 3 मध्ये भाजपचे कमळ फुलेल अशी चर्चा आहे. नाशिक महानगरपालिकेच्या पंचवार्षिक 2026च्या निवडणुकीत शहर परिसरात प्रचाराचा जोर वाढला असून प्रभाग 3 येथे भारतीय जनता पक्षाचे मच्छिंद्र सानप, गौरव गोवर्धने, जुई शिंदे, प्रियंका माने हे चारही उमेदवार प्रभागातील प्रत्येक घरात जाऊन वैयक्तिक भेटी घेत असून महिलांच्या वतीने उमेदवारांचे औक्षण करण्यात येत आहे. परिसरातील मतदारांनी भारतीय जनता पक्षाचा पाठीशी उभे राहून प्रभाग 3 मध्ये भारतीय जनता पक्षाला निवडून द्यावे अशा प्रतिक्रिया दिल्या.
उमेदवार आमच्या भेटीला आलेले आहेत. उमेदवारांनी आमचे कामं, एरियातले कामं खूप चांगले केलेले आहे. जसं गौरव भाऊ असतील, मच्छिंद्र भाऊ असतील, प्रियंकाताई, जुईताई यांनी सगळ्यांनी कामं पहिले पण चांगले केलेले. आमची इच्छा आहे इथून पुढे पण कामं चांगले करावं आणि ह्या वर्षी पण प्रचंड मताने निवडून देणार आम्ही.
जे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उत्कृष्ट काम करतात, प्रत्येक लोकांच्या समस्या निवडून पूर्ण करतात आणि त्याचबरोबर आपले मच्छिंद्रभाऊ सानप, गौरवभाऊ गोवर्धने, प्रियंकाताई माने, जुईताई शिंदे यांना उत्स्फूर्त आमच्यातर्फे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी आहोत आणि भरघोस मताने आमचे उमेदवार निवडून येतील, आम्हाला गॅरंटी आहे. आणि आमचे स्थानिक लोक पण आमचे कामं जे असतील ते चांगल्या प्रमाणात करतात, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
भाग 3 मध्ये या सर्व भारतीय जनता पार्टीचं काम अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामध्ये मच्छिंद्र सानप, प्रियंकाताई माने, जुईताई शिंदे, गोवर्धन, गौरवभाऊ गोवर्धन हे चौघं पण अतिशय स्वतः येऊन इथे चौकशी करून सगळी कामं उत्कृष्टरित्या करताय. त्यामुळे आम्ही अतिशय जास्त प्रमाणात भाजपालाच मत देणार आणि भाजपाला निवडून देणार.
मानेनगर, अयोध्यानगरी त्रिकोणी बंगला परिसरात कमळाचा जोर वाढला असून कमळाचा विजय निश्चित अशी चर्चा प्रभाग 3 मध्ये सुरू आहे.